माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करग्रंथन रत्ना अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. टाळ वाजला, वीणा वाजला, मृदुंग वाजे धना धना. टाळ वाजला, वीणा वाजला, मृदुंग वाजे धना धना. मृदुंग वाजतो धना धना, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. मृदुंग वाजतो धना धना, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. पहिल्याच गाडीला मी गेले पंढरीला, मी गेले पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला. गेले पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला. देव पाहिला मी देव पाहिला, देव पाहिला मी देव पाहिला, आनंद झाला मला, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. आनंद झाला मला, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजला, वीणा वाजला, मृदुंग वाजे धना धना. टाळ वाजला, मृदुंग वाजला, वीणा वाजला, मृदुंग वाजे धना धना. मृदुंग वाजतो धना धना, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. मृदुंग वाजतोय धना धना, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. या पंढरपुरात मी आले जोरात, या पंढरपुरात मी आले जोरात, मी आले जोरात हरिनामाच्या गजरात. मी आले जोरात हरिनामाच्या गजरात. देव पाहिला मी देव पाहिला, देव पाहिला मी देव पाहिला, आनंद झाला मला, आनंद झाला मला. टाळ वाजला, वीणा वाजला, मृदुंग वाजे धना धना. टाळ वाजला, वीणा वाजला, मृदुंग वाजला धना धना. मृदुंग वाजतो धना धना, मुखे विठ्ठल विठ्ठल म्हणा. मृदुंग वाजतोय धना धना, मुखे विठ्ठल विठ्ठल म्हणा. भक्त पुंडलिकासाठी आलो मी जगजेठी, भक्त पुंडलिकासाठी आलो मी जगजेठी, आलो मी जगजेठी उभा राहिला वाळवंटी, आलो मी जगजेठी उभा राहिला वाळवंटी. देव पाहिला मी देव पाहिला, आनंद झाला मला. देव पाहिला, देव पाहिला, आनंद झाला मला. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजला, वीणा वाजला, मृदुंग वाजे दणा दणा. टाळ वाजला, वीणा वाजला, मृदुंग वाजे दणा दणा, मृदुंग वाजे दणा दणा, मुखे विठ्ठल विठ्ठल म्हणा. मृदुंग वाजे दणा दणा, मुखे विठ्ठल विठ्ठल म्हणा. बोल पांडुरंग महाराज की जय.